लाडक्या बहिणींच्या खात्यात आज होणार आहे पैशांचा पाऊस. भाऊबीज ओवाळणी मिळायला उशीर झाल्यामुळे आता लगेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोन्ही हप्ते एकत्र देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. स्वतः मुख्यमंत्री यांनी मंत्रिमंडळ बैठकीत हा मोठा निर्णय घेतलेला आहे. आजपासून 3 दिवसांमध्ये दररोज 12 जिल्ह्यात पैशांचे वितरण हे सुरू करण्यात आलेले आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली. पण हे पैसे सर्वच बँकेत येणार नाहीत. 8 अशा बँका आहेत की ज्या बँकांची नावे लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेली आहेत. त्यामुळे तुमचे जर खाते या 8 बँकांपैकी एखाद्या बँकेत असेल तर तुम्हाला पैसे अजिबात मिळणार नाहीत, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री यांनी दिली आहे. आज, उद्या आणि परवा अशा 3 वेगवेगळ्या याद्या सरकारने जाहीर केलेल्या आहेत, ज्यामुळे प्रत्येक दिवशी 12 जिल्ह्यांमध्ये वितरण हे करण्यात आलेले आहे. त्यामुळे आज 100% लाडक्या बहिणींच्या खात्यात या 12 जिल्ह्यात पैसे जमा होणार आहेत. फक्त तुमचे बँक खाते या 8 बँकांमध्ये नसायला पाहिजे. म्हणजे तुमचे बँक खाते जर या 8 बँकांमध्ये असेल तर मात्र तुम्हाला पैसे मिळण्यासाठी अडचण ही येणार आहे. या 8 बँकांमध्ये ज्यांचे खाते असेल त्यांना पैसे येणार नाहीत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वचन दिले आहे. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाल्याबाबतचा मेसेज हा येणार आहे. लाडक्या बहिणींना पैसे दिल्याशिवाय बँका बंद करू नका, असे आदेश देखील मुख्यमंत्री यांनी बँकांना दिले आहेत. लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस द्यायचा होता, भाऊबीजेची ओवाळणी द्यायची होती, पण उशीर झाल्यामुळे आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा एकत्रित हप्ता देणे सुरू करण्यात आलेले आहे. 3 ते 4 दिवसांपासून या ठिकाणी बँका या बंद होत्या, त्यामुळे पैसे आता तात्काळ 72 तासांच्या आत लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करण्याचे आदेश आताच देण्यात आलेले आहेत. पण यावेळेस पैशांचे जे काही वितरण आहे ते थोड्या वेगळ्या पद्धतीने होणार आहे, कारण की लाडकी बहीण योजनेच्या बँक खात्याच्या संदर्भात मोठा नियम बदलला आहे. त्यामुळे 8 बँकांची खाती ही रद्द करण्यात आलेली आहेत. या 8 बँका अशा आहेत की ज्यामध्ये लाखो महिलांनी आपले खाते हे उघडलेले आहे, ज्यांना 15 हप्ते देखील याच बँक खात्यात आलेले आहेत. पण आता इथून पुढे हे बँक खाते आता अजिबात चालणार नाहीत. त्यामुळे तुमचे जर खाते या 8 बँकांपैकी एखाद्या बँकेत असेल ज्याची यादी पुढे दाखवणार आहे तर ते तुम्हाला तातडीने बदलून घ्या, असे आदेश स्वतः मुख्यमंत्री यांनी दिलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी रद्द केलेल्या बँकांची यादी देखील जाहीर केलेली आहे. ज्या रद्द झालेल्या बँका आहेत त्यांची यादी तुम्ही पाहून घ्या, अन्यथा तुम्हाला हप्ता जमा होणार नाही. कारण की पहा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी देखील बहिणींची माफी मागितली आहे. ते म्हणाले की पैसे द्यायचे होते पण थोडासा उशीर झाला, काही अडचणी आल्या, पण आता पैसे दिले जाणार आहेत. आज बहिणीच्या खात्यात पैशांचा पाऊस पडणार आहे. आज, उद्या आणि परवा दररोज 12 जिल्ह्यांमध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा एकत्रित हप्ता हा दिला जाणार आहे. बहिणींनो, नाराज होऊ नका, बहिणींना खुश करण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करत आहोत, असे शिंदे साहेबांनी देखील सांगितले. बहिणीची नाराजगी दूर करण्यासाठी 2 मोठे निर्णय देखील घेण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये eKYC जी होती तिची प्रक्रिया आता तुर्तास थांबवण्यात आलेली आहे. आता eKYC तुर्तास करण्याची तुम्हाला गरज नाहीये. eKYC करण्यासाठी या ठिकाणी तात्पुरती सरकारकडून स्थगिती देण्यात आलेली आहे.
आता तुम्हाला हप्ता मिळण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचणही येणार नाही. आता सरकारने निधी वितरणाची प्रक्रिया देखील सुरू केली आहे. लाडक्या बहिणींना दोन्ही हप्ते आता मिळणार आहेत. जर तुम्ही या यादीमधल्या 12 जिल्ह्यात राहत असाल तर आज तुम्हाला पैसे येणार आहेत. उद्याच्या 12 जिल्ह्यांच्या यादीत येत असाल तर पैसे उद्या येतील आणि परवाच्या 12 जिल्ह्यांच्या यादीत जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला पैसे परवा येतील. परंतु 100% फिक्स या ठिकाणी 36 जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार. फक्त बँकांचा नियम पहा. या 8 बँकांपैकी कोणत्याही एका बँकेत जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला पैसे अजिबात मिळणार नाहीत. मग त्या कोणत्या 8 बँका आहेत की ज्यांना लाडकी बहीण योजनेतून वगळले आहे? तसेच पोस्टाचे खाते असणाऱ्या महिलांना देखील एक महत्त्वाची सूचना सरकारने दिलेली आहे. त्यामुळे बँकांची यादी आणि जिल्ह्यांची यादी नक्की पाहून घ्या, नाहीतर बाकीच्या बहिणींचा हप्ता जमा होईल, मात्र तुम्हाला या ठिकाणी हप्ता हा येणार नाही. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा आणि समजून घ्या की कोणत्या 8 बँका या ठिकाणी आता लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत आणि या बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल तर ते तुम्हाला कशा पद्धतीने बदलायचे आहे हे देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. आता पहा, ज्या ज्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला त्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता देखील एकत्र मिळणार आहे. मुख्यमंत्री म्हणाले की हे पैसे भाऊबीजेलाच द्यायचे होते, पण थोडासा उशीर झाला. पण बहिणींनो चिंता करू नका, तुम्हाला 2 हप्ते एकत्रित मिळणार आहेत. तयारी झाली आहे. आज 12 जिल्ह्यात पैसे जमा होतील, उद्या 12 जिल्हे आणि परवा 12 जिल्हे असे सर्व राज्यातील 36 जिल्ह्यांमध्ये पैसे हे जमा होणार आहेत. बस फक्त 72 तास सर्व बहिणींच्या खात्यात पैसे एकत्रित मिळतील. काळजी करू नका, फक्त 72 तास या ठिकाणी वाट पहा. कोणत्याही क्षणी तुम्हाला या ठिकाणी खात्यात पैसे जमा झाल्याबाबतचा मेसेज हा येणार आहे. पण हा एकत्रित हप्ता सर्वच बहिणींना मिळणार नाही. काही बहिणी या ठिकाणी ekyc केल्यावर अपात्रतेच्या यादीमध्ये आलेल्या आहेत. जवळपास 2 कोटी 34 लाख बहिणींमधून 36 लाख लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता हा मिळणार नाही. मुख्यमंत्री यांनी वारंवार सांगितले की सर्व बहिणींना सरसकट हप्ता हा मिळणार नाही. फक्त ज्या महिलांचे नावं या विशेष यादीमध्ये असणार आहेत त्यांना या ठिकाणी हप्ता हा मिळणार आहे. ज्या महिलांचे खाते या 8 बँकांमध्ये असणार आहेत त्यांना मात्र पात्र असून देखील या ठिकाणी हप्ता हा मिळणार नाही, कारण की त्यांचे बँक खाते या 8 बँकांमध्ये आहे आणि या 8 बँका आता लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत. पोस्टात खाते असणाऱ्यांना देखील या ठिकाणी प्रॉब्लेम हा होणार आहे. तर तो काय प्रॉब्लेम आहे ते देखील या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. बँकांचा नियम बदललेला आहे, त्यामुळे या 8 बँका रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यांची यादी देखील जाहीर करण्यात आली आहे. पूर्वी सर्व हप्ते या बँकांमध्ये आलेले आहेत, पण आता इथून पुढे या 8 बँकांची नावे आता यातून वगळण्यात आलेली आहेत. मग आता कोणत्या त्या 8 बँका आहेत ज्यांची नावे या ठिकाणी रद्द झालेली आहेत? बऱ्याच महिलांची खाती या बँकांमध्ये असल्याने त्यांना हप्ता येण्यासाठी खूप मोठा प्रॉब्लेम हा होणार आहे. आणि जर तुमचे या 8 बँकांमध्ये खाते असेल तर ते तुम्हाला आता बदलावे लागणार आहे, कारण बऱ्याचशा बँकांचे दुसऱ्या बँकांमध्ये या ठिकाणी विलीनीकरण हे झालेले आहे आणि त्यामुळे आधीच्या बँकेमध्ये जर महिलांचे खाते असेल तर या ठिकाणी त्यांना प्रॉब्लेम हा येणार आहे. तर त्या 8 बँका नेमक्या कोणत्या आहेत तर बघा मित्रांनो, पहिली जी काही बँक आहे ती म्हणजे देना बँक आणि विजया बँक. आता देना बँक आणि विजया बँक या बँकेमध्ये अगोदर ज्या महिलांचे खाते होते त्यांना पैसे देखील या बँकांमध्ये आलेले आहे, परंतु आता देना बँकेचे आणि विजया बँकेचे जे काही विलीनीकरण आहे ते आता बँक ऑफ बडोदामध्ये झालेले आहे. आता देना बँक आणि विजया बँक यांचा जो काही IFSC code होता तो या ठिकाणी बदलण्यात आलेला आहे. सोबतच त्यांचा अकाउंट नंबर देखील या ठिकाणी बदलण्यात आलेला आहे. म्हणून आता बँक ऑफ बडोदामध्ये या दोन्ही बँकांचे विलीनीकरण झाल्यामुळे देना बँक आणि विजया बँक या बँकांमध्ये ज्यांचे खाते असेल त्या महिलांना या ठिकाणी तातडीने बँक ऑफ बडोदामध्ये आपला नंबर हा बदलून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे पुढची जी काही बँक आहे ती म्हणजे सिंडिकेट बँक. सिंडिकेट बँकेचे विलीनीकरण देखील आता कॅनरा बँकेमध्ये झालेले आहे. त्यामुळे सिंडिकेट बँकेमध्ये अगोदर ज्या महिलांचे खाते होते त्यांना पैसे देखील आले असतील, परंतु आता त्याचे विलीनीकरण कॅनरा बँकमध्ये झाले असल्यामुळे त्यांचा IFSC code हा बदललेला आहे. त्यामुळे सिंडिकेट बँकेमध्ये जेवढ्या पण महिलांचे खाते असेल त्यांनी आपले कॅनरा बँकेमध्ये खाते हे ट्रान्सफर करून घेणे हे महत्त्वाचे असणार आहे किंवा तुम्ही या ठिकाणी नंबर अपडेट करून घेणे महत्त्वाचे असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अलाहाबाद बँक जी काही आहे तिचे विलीनीकरण देखील आता या ठिकाणी इंडियन बँकेमध्ये झालेले आहे. त्यामुळे अलाहाबाद ही बँक देखील आता या ठिकाणी चालणार नाही. त्यामुळे या बँकेत खाते असणाऱ्या महिलांनी इंडियन बँकेमध्ये आपले खाते हे ट्रान्सफर करून घेणे हे महत्त्वाचे असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ओरिएंट बँक ऑफ कॉमर्स आणि युनायटेड बँक ऑफ इंडिया या ज्या काही दोन बँका आहेत यांचे देखील विलीनीकरण आता पंजाब नॅशनल बँकेमध्ये झालेले आहे. त्यामुळे या बँकांमध्ये खाते असणाऱ्या महिलांनी देखील आपले बँक खाते त्वरित बदलून घेणे हे आवश्यक असणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पुढची जी काही बँक आहे ती म्हणजे स्टेट बँक ऑफ बिकानेर आणि जयपूर, सोबतच State Bank of Hyderabad, State Bank of Mysore, State Bank of Patiala, State Bank of Travancore आणि भारतीय महिला बँक या ज्या काही बँका एवढ्या मी तुम्हाला या ठिकाणी सांगितल्या यांचे विलीनीकरण या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये झाले असल्यामुळे ज्या ज्या महिलांचे खाते या बँकेमध्ये असेल त्यांनी आता स्टेट बँकेमध्ये या ठिकाणी आपले खाते हे बदलून घेणे आवश्यक असणार आहे. त्याचप्रमाणे शेवटची जी काही बँक आहे ती बँक म्हणजे आंध्रा बँक आणि कॉर्पोरेशन बँक. आंध्रा बँक आणि कॉर्पोरेशन बँक या बँकांचे विलीनीकरण देखील आता युनियन बँक ऑफ इंडियामध्ये झाले असल्या कारणामुळे आंध्रा बँकमध्ये खाते असणाऱ्या महिलांनी देखील आपला IFSC code या ठिकाणी चेंज करून घेणे महत्त्वाचे असणार आहे किंवा खाते जरी तुम्ही चेंज करून घेतले तरी देखील या ठिकाणी काही प्रॉब्लेम होणार नाही. आता या ठिकाणी ज्या काही बँका मी तुम्हाला सांगितल्या त्या बँकांमध्ये जर तुमचे खाते असेल आणि त्या बँकांचे विलीनीकरण जर दुसऱ्या बँकेमध्ये झाले असेल तर या ठिकाणी तर अशा महिलांनी कुठल्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका. बँक बदलणे अतिशय सोपे आहे. तुम्हाला ज्या बँकेला या ठिकाणी लिंक करायचे आहे त्या बँकेत जायचं आहे, त्या ठिकाणी तुमचे खाते ओपन करून घ्यायचे आहे आणि तुमचे आधार कार्ड त्या बँकेला लिंक करून घ्यायचे आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजनेचे जे काही पुढचे पैसे असतील तुम्हाला तुमचे आधार कार्ड ज्या बँकेला लिंक असेल त्या बँकेमध्ये ऑटोमॅटिक ट्रान्सफर होऊन जातात. त्यामुळे कुठल्याही प्रकारे या ठिकाणी घाबरण्याची किंवा भीती बाळगण्याची आवश्यकता नाही आहे किंवा चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. तसेच या बँकेमध्ये जर तुमचे खाते नसेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारे बँक बदलण्याची आवश्यकता नाही आहे.